युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून नामांकित केले आहे. त्यानिमित्त शनिवारपेठ मेहुणपुरा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्टच्या वतीनं यंदाच्या गणेशोत्सवात या किल्ल्यांची प्रतिकृती आणि त्यांचा इतिहास सांगणारी ध्वनिचित्रफीत असा देखावा सादर करण्यात येणार आहे. तसेच यानिमित्ताने तीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर या कालावधीत प्रसिद्ध इतिहास अभ्यासकांच्या व्याख्यानमालेचे आयोजनही दररोज रात्री आठ ते नऊ या वेळात करण्यात आले आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष सचिन शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला मंडळाचे उपाध्यक्ष अनंत कानवकर, सचिव पराग ठाकूर, कार्याध्यक्ष कौस्तुभ गोखले, गिरीश सरदेशपांडे, महेश काटदरे यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शनिवारपेठ मेहुणपुरा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अठराशे शहाण्णव साली स्थापन झाले असून मंडळाचे यंदा एकशे तिसावे वर्ष आहे. गेले अनेक वर्ष मंडळ राष्ट्रीय, सामाजिक, वैज्ञानिक, ऐतिहासिक अशा विविध विषयांवर देखावे सादर करीत आहे. यंदा देखील ही परंपरा कायम राखत शिवनेरी, राजगड, लोहगड, प्रतापगड, पन्हाळा, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी, सुवर्णदुर्ग, जिंजी, रायगड या किल्ल्यांच्या प्रतिकृती साकारण्यात येत आहेत. शालेय विद्यार्थ्यांना देखील शिवरायांचा हा इतिहास समजावा आणि परिसरातील शाळांमधील विद्यार्थ्यांनी देखावा पाहण्यासाठी यावे यासाठी शाळांशी संपर्क साधण्यात येणार आहे. नारळीकर इन्स्टिट्यूट व्होकेशनल विभाग, श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ, शिवसृष्टी आंबेगाव यांनी देखील यामध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे. गणेशोत्सव साजरा करण्याबरोबरच मंडळ वर्षभर शिवजयंती, दहीहंडी, नवरात्र उत्सव असे कार्यक्रम साजरे करते. मंडळाचा एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे आपुलकीची दिवाळी. मंडळाने वीस वर्षापूर्वी हा उपक्रम सुरू केला असून ससून रुग्णालय परिसरातील सोफेश या अनाथ आश्रमातील मुलांबरोबर वसुबारस या दिवाळीच्या पहिल्या दिवशी मंडळाचे कार्यकर्ते दिवाळी साजरी करतात.
लोकमान्य टिळकांनी हा धार्मिक उत्सव घरातल्या देवाऱ्यातून आपल्या वस्तीतल्या मांडवात आणला. त्याच्यामध्ये धार्मिकतेबरोबरच सामाजिक संरचनेचाही भाग होता. त्यावेळेला असणारी इंग्रजांची सत्ता उलथवून टाकण्यासाठी या उत्सवाचा त्यांनी अतिशय छान वापर केला. याचबरोबर या गणेशोत्सवाला सामाजिक आशय देण्याचा सुद्धा जो प्रयत्न झाला त्यामध्ये असणारं एक मंडळ म्हणजे शनिवारपेठ मेहुणपुरा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट. लोकमान्य टिळकांनी ज्या मंडळाची मूर्ती अतिशय सुबक आहे असं केसरीच्या अग्रलेखामध्ये उल्लेख केला होता, ते मंडळ सुदैवाने आमचं आहे आणि आम्हाला त्याच्यात काम करण्याची संधी मिळते. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मंडळाने सामाजिक, शैक्षणिक, वैज्ञानिक आणि राष्ट्रीय देखावे सुरू केले आणि त्याला अनुसरून या वेळेला आम्ही जो देखावा करतो आहोत तो युनेस्कोच्या यादीमध्ये ज्या बारा किल्ल्यांचा समावेश झाला, ज्याच्यामधले अकरा महाराष्ट्रातले आणि एक कर्नाटक जिंजीचा आहे, तर ह्या वारसा स्थळांची मॉडेल्स बारा आम्ही सा चार बाय तीन अशी उत्तम केली आहे. नारळकर इन्स्टिट्यूटने आम्हाला त्याच्यामध्ये सहाय्य केलं आहे आणि वीस मिनिटाची चलचित्र फिल्म असणार आहे, ज्याच्यामध्ये आम्ही शिवजन्म ते शिवराज्याभिषेक असा इतिहास मांडतोय. या निमित्ताने विविध इतिहासकारांची तिथं पाच दिवस व्याख्यानं या गडांवर माहिती देणारी होणार आहेत आणि त्याचबरोबर प्रश्नमंजुषा असणारे विद्यार्थी जे योग्य उत्तर देतील त्यांना कात्रज आंबेगावची जी शिवसृष्टी आहे त्याची सहल या निमित्ताने घडणार आहे. याच्यामध्ये जसं नारळकर इन्स्टिट्यूटचं साह्य आम्हाला मिळालं आहे, तसंच आम्हाला रायगड स्मारक मंडळ जे लोकमान्य टिळकांनी स्थापन केलं त्यांचंही सहाय्य झालं आहे आणि कात्रज आंबेगाव शिवसृष्टीचंही सहाय्य झालेलं आहे. पुणेकरांनी आणि पुण्यामध्ये गणेशोत्सवासाठी येणाऱ्या सर्व नागरिकांनी आवर्जून ह्या ऐतिहासिक जे बारा किल्ले आहेत ज्याचं सामरिक महत्त्व अत्यंत उत्तम आहे त्याचं दर्शन या निमित्ताने घ्यावं. लोकांमध्ये जिज्ञासा आणि अभिलाषा जागृत व्हावी आणि प्रत्यक्ष त्या किल्ल्यांवर जाऊन त्यांनी शिवरायांचा इतिहास समजून घ्यावा अशी आमच्या मंडळाची यामागची भूमिका आहे. त्यासाठी आमचं आजच जाहीर निमंत्रण. पहिल्याच दिवशी आमचा देखावा खुला होईल. सर्वांनी आवर्जून आमच्या या देखाव्याला भेट द्यावी आणि शिवरायांचा जाज्वल्य इतिहास समजून घ्यावा.